नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सोमवारी राज्याच्या विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशी नव्यानं अध्यक्षांची निवड करण्यात आली. कुलाबा मतदारसंघातून बहुसंख्य मतांनी विजयी झालेल्या राहुल नार्वेकर यांची यावेळी सलग दुसऱ्यांदा विधानसभेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर त्यांनी कार्यभार स्वीकारला आणि सत्ताधाऱ्यांनी नार्वेकरांना शुभेच्छा देत त्यांच्या कारकिर्दीचा आढावा सभागृहापुढं मांडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यामागोमाग उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही नार्वेकरांना शुभेच्छा दिल्या. सभागृहाच्या या सत्रामध्ये खऱ्या अर्थानं गाजले ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचा फिल्मी अंदाज. विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी राजन साळवी यांचं आव्हान होतं, पण त्यांना मतदारां मतदारांनीच घरी बसवल्यामुळं दुसरं कोणी तुमच्यापुढं उभं राहायलाच तयार नाही असं म्हणताना शिंदेंनी नाना बरोबर ना असा मिश्कील सवाल भर सभागृहात केला. म्हणून मी नाना पटोलेंचे आभार मानतो, कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली. मग ती गाडी अशी असं आपलं वाक्य थांब लांबवत त्याचं क्रेडिट नाना तुम्हालाच आहे, किती नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आणि आम्ही हे खरं मानतो. त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. मीडियासमोर काही बोलत असतील ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असे असले तरी त्यांचं आमच्यावर प्रेम आहे. सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको असं शिंदे म्हणताच नानांनाही हसू आवरलं नाही. नाना करते प्यार तुम्ही से कर भेटे, त्यामुळे आम्ही मूळ विसरत नाही असं म्हणत सभागृहात शिंदे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी धमाल फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालं. अध्यक्ष पुन्हा येईन म्हणाले नव्हते तरी ते पुन्हा आले. आम्ही दोनशेहून अधिक आमदार निवडून आणू म्हणालो होतो, अन्यथा मी शेतकरी निवडून आणू म्हणालो होतो. तो शब्द आम्ही खरा केला. अजितदादा सोबत आले म्हणून त्यात बोनस ॲड झाला असंही शिंदेंनी आपल्या निवेदनाच्या सुरुवातीलाच म्हणत उपस्थितांचं लक्ष वेधलं. या संपूर्ण सत्रामध्ये कर नाही त्याला कशाला डर, त्याचं नाव राहुल नार्वेकर अशा त्यांच्या काव्यात्मक वक्तव्यांनाही विधानसभा सदस्यांची दाद मिळाली. अशा प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.